राज्य पातळीवर कोणत्याही एका पक्षाशी ठोस युती नसल्याचे स्पष्ट करताना प्रकाश आंबेडकर म्हणाले की, महापालिका व स्थानिक स्वराज्य संस्थांमध्ये गरजेनुसार युती केली जात आहे. स्थानिक पातळीवर परिस्थिती पाहून निर्णय घेतले जात असल्याचे त्यांनी सांगितले. सत्तेपेक्षा संघटन अधिक महत्त्वाचे आहे, असे ठाम मत व्यक्त करत त्यांनी इशारा दिला की संघटना कमकुवत झाल्या तर देशातील परिस्थिती सांभाळणारा कोणीच उरणार नाही. त्यामुळे सत्तेच्या राजकारणापेक्षा मजबूत संघटन उभारण्यावर भर देणार असल्याचे त्यांनी स्पष्ट केले.
ते हिंदू हा जो मतदार आहे हा आपण असा आत्ता बघितला असेल की बी जे पी पॅनिक झालेली आहे. बी जे पी ही पॅनिक मोडमध्ये आहे आणि म्हणून कधी एकनाथ शिंदेला घ्यायचं, कधी शरद पवार म्हणजे अजित पवारांना घ्यायचं, किंवा दोघांनाही जिथे गरज आहे तिथे दोघांनाही घ्यायचं. त्याच्यामुळे हिंदू मतदार हा धर्मावरती त्यांनी जो एकत्र ठेवला होता आणि आपल्याकडे त्यांनी खेचून घेतला होता, हळूहळू त्याला रिअलाईज व्हायला लागले की धर्म हा काही संकटात आलेला नाही, पण आपला विकास हा संकटात आलेला आहे याची त्याला जाणीव झाली.
नाही मग.